नमस्कार. सर्वप्रथम सर्व मित्र कंपनींना गुड मॉर्निंग. आज या ठिकाणी आमचे खेरडा बुद्रुक येथील चिमुकले व आम्ही कंटिन्यू ह्या रोडला याम काढण्यासाठी येत असतो. म्हणून आज दसऱ्याच्या निमित्त सर्व मित्र कंपनी, पाहुणे मंडळी, सर्व आमचे चाहते मंडळी जे असतील सर्वांना या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. आता पावसाचा <clears throat> हंगाम या ठिकाणी आता जवळपास संपण्यात संपण्यात जमा झालेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आता हिवाळा सुरू होणार आहे आणि शरीरासाठी, शरीर मजबूत ठेवण्यासाठी व्यायाम करणे हे काळाची गरज आहे. म्हणून सर्वांना या ठिकाणी आज दसऱ्यानिमित्त या ठिकाणी आव्हान करीत आहे. सर्वांनी पहाटे पाच वाजता उठून व्यायाम करणे, आपलं शरीर निरोगी ठेवणे आणि दसऱ्याच्या सर्व मित्र कंपनींना, पाहुणे मंडळींना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा दिवस शुभ जावो, आयुष्य व्यवस्थित जावो हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.